सोलापूर जिल्ह्यातील वळसंग पोलीस ठाण्याच्या हद्दीतून एक मोठी बातमी समोर येत आहे. एका भीषण घटनेने परिसर हादरून गेला असतानाच वळसंग पोलिसांनी आपल्या कार्यक्षमतेचा परिचय देत अवघ्या पाच तासांत या गुन्ह्याचा छडा लावला. पाहूया आपण या कारवाईचा सविस्तर अहवाल. आपण जर पहिल्यांदाच N G T V Marathi news चॅनलवरती आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी बंदगी N G T V Marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. वळसंग पोलीस ठाण्याच्या हद्दीत एका व्यक्तीचा निर्घृण खून झाल्याची माहिती मिळताच परिसरामध्ये दहशतीचे वातावरण पसरले होते. या घटनेची माहिती मिळताच वळसंग पोलीस दलाने कोणत्याही प्रकारची वेळ न घालवता तातडीने घटनास्थळी धाव घेतली. परिस्थिती तणावपूर्ण होती, मात्र पोलिसांनी अत्यंत संयमाने जमावाला शांत करत परिस्थितीवर नियंत्रण मिळवले. या घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन वळसंग पोलिसांनी तातडीने तपासाची चक्रे फिरवली. घटनास्थळाचा पंचनामा, फॉरेन्सिक तज्ज्ञांना पाचारण करून सूक्ष्म पुरावे गोळा करण्यात आले. मयताचा मृतदेह शासकीय रुग्णालयात उत्तरीय तपासणीसाठी पाठवण्यात आला, जेणेकरून मृत्यूचे नेमके कारण स्पष्ट होईल. प्राथमिक तपासात पोलिसांनी तांत्रिक पुरावे आणि प्रत्यक्षदर्शीकडून मिळालेल्या माहितीची सांगड घातली. संशयित आरोपी कोणत्या दिशेला पळाले असावेत याचा अचूक अंदाज पोलिसांनी वर्तवला. हे सर्व आरोपी पसार होण्याच्या बेतात असतानाच सहाय्यक पोलीस निरीक्षक Rahul Dongare हे सर्व आरोपी पसार होण्याच्या बेतात असतानाच सहाय्यक पोलीस निरीक्षक Rahul Dongare वळसंग यांच्या नेतृत्वाखालील पथकाने गुप्त बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीनुसार सापळा रचून अत्यंत संवेदनशील परिस्थितीत कोणताही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण न होऊ देता पोलिसांनी आरोपींना घेराव घातला. हा गुन्हा घडल्यापासून अवघ्या पाच तासांच्या आत मुख्य आरोपींना बेड्या ठोकून पोलिसांनी गुन्हेगारांना मोठा दणका दिला. वळसंग पोलीस स्टेशनच्या वरिष्ठ अधिकाऱ्याकडून गुन्हेगारांवर वचक बसवण्यासाठी केलेली ही वेगवान कारवाई सध्या जिल्ह्यामध्ये चर्चेचा विषय ठरलेली आहे. वळसंग पोलिसांच्या या तत्परतेमुळे सर्वसामान्य नागरिकांमध्ये सुरक्षेची भावना अधिक दृढ होताना दिसत आहे. सध्या सर्व आरोपी पोलीस कोठडीत असून या खुनामागचे नेमके कारण काय होते, यात अजून कोणाचे हात गुंतले आहेत का, याचा सखोल तपास उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली वळसंग पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक Rahul Dongare करत आहेत. वळसंग पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांच्या या धडक कारवाईकडे तुम्ही कसे पाहता, यावरती तुमचे काय मत आहे ते आम्हाला कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. तसेच N G T V Marathi news चॅनलच्या सर्व सोशल मीडिया हँडल्सना आत्ताच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपल्या भागातील देश विदेशातील ताज्या घडामोडी सगळ्यात आधी आपल्यापर्यंत पोहोचवल्या जातील.